आठवले साहेब जिथे तिकडे आम्ही, संजय पाटील यांना आमचा पाठिंबा. मिरजेत Republican Party of India Athawale शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही महायुतीचीच असून संजय काका पाटील यांना आमचा पाठिंबा आहे हे जाहीर केले आहे. RPIच्या एका गटाने विशाल पाटील यांना पाठिंबा दिला आहे, तर एका गटाने संजय काका यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे नक्की RPIमध्ये काय चाललं आहे हे समजून येत नाही. जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला. त्यामुळे एक गट हा विशाल पाटील यांच्या पाठीशी, तर आज शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे यांनी संजय काका पाटील यांना पाठिंबा दिल्याने दुसरा गट हा संजय काका पाटील यांच्या पाठीशी असलेला दिसून येत आहे. आठवले साहेब जिथे त्या ठिकाणी आम्ही, असे विधान पोपट कांबळे यांनी केले आहे. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये जिथं तिथं काम करण्याचा अधिकार, अशोक कांबळे हे आमचे नेते, आम्ही त्यांच्यावर बोलणे योग्य नाही असे पोपट कांबळे म्हणाले. त्यामुळे आता RPIचा फटका नेमका कोणत्या उमेदवाराला बसणार हे येत्या 4 तारखेला समजेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
Republican Party of India Athawale गट शहर जिल्हा अध्यक्ष व जिल्हा नियोजन समिती सदस्य पोपटरामा कांबळे. आज लोकसभा निवडणुकी लागलेला असून Republican Party of India Athawale गटाचा पूर्णपणे संजय काका पाटील यांना आमचा RPI तर्फे पाठिंबा जाहीर केलेला आहे. काल पत्रकार परिषद झाली सांगलीमध्ये, तिथंही सर्व पदाधिकारी व आमचे ज्येष्ठ नेते पश्चिम महाराष्ट्राचे जगन्नाथ ठोकळे साहेब होते, संजय कांबळे होते, राजेंद्र खरात होते, महिला जिल्हाध्यक्ष सरोदे मॅडम बी होते. आणि आम्ही जाहीर करतो की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गेले 15 वर्ष झालं भाऊच्या आणि काकाच्या पाठीशी आहे आणि इथून पुढेही RPIचा गट पूर्णपणे ताकदीशी संजय काका खासदार यांच्या पाठीशी राहणार आहे. कसं असतं माहिती आहे काय, प्रत्येकाचा लोकशाही आहे, प्रत्येकांना जिथं तिथं काम करायचा प्रत्येकाला अधिकार आहे. आणि शेवटी कसे आहे, ती बी आमची नेते असल्यामुळं आम्ही छोटे कार्यकर्ते आणि नेता काय करायला आहे हे बोलणं आम्ही तितपत अजून मोठं झालेलं नाही आहे. साहेब जिकडं आहे तिकडं आम्ही निश्चित RPIचा गट असेल.